आरोपीला फाशी शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा पोलीस स्टेशन, आरोपीला फाशी शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. एक पोलीस स्टेशन, एक पोलीस स्टेशन.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. फाशी शिक्षा, आरोपीला फाशी शिक्षा. केज पोलीस स्टेशन,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
Kaij police station, Kaij police स्टेशनला.
बसा इथं खाली, खाली बसा इथं.
बसा इथे.
अरे बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
घटना घडली, या घटनेचा निषेध केलेला आहे आणि खरी माहिती पब्लिक समोर द्या असं मी पोलीस यंत्रणेला सांगितलं, ते देणार आहे.
बरं, यामध्ये दोन अधिकारी निलंबित केले जातील, त्यांच्यावर का- कारवाई केली जाईल असं सांगितलं होतं, त्याच बाबतीतचं काय?
मग एक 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 एकाचं निलंबन झालेलं आहे, दुसऱ्यांचा प्रस्ताव पाठवलेला असं सांगितलं जात आहे, ते पण आज संध्याकाळपर्यंत होईल. सर,
आज जिल्हा कडकडीत बंद आहे सर्वत्र. या संपूर्ण घटनेची
जिल्हा जिल्हावासियांचे मी कौतुक करतो की या एवढ्या घटनेचा निषेध म्हणून जिल्ह्याने सर्व उत्स्फूर्त असा बंद पाळला आहे. शांततेत बंद पाळावा असं आवाहन केलं तर शांततेत बंद होतं.
काही वेळापूर्वी तुम्ही अ, मस्साजोग या ठिकाणी बोलताना असं म्हणालात की मला सुद्धा काही प्रकरणामध्ये धमक्या दिल्या जातात, नेमकं काय प्रकरण?
नाही नाही नाही, मला काही धमकी दिल्या जात असं नाही म्हणलं.
धन्यवाद आपल्यासोबत.
सही तरह से मुझे चाहिए, चाहे कुछ भी. देखो, मेरे से बड़े लोग आपको फोन करेंगे, प्रेशर देंगे, मुझे पता नहीं, या पॉजिटिव बोलेंगे, निगेटिव्ह बोलेंगे, मुझे पता नहीं, लेकिन मेरा कहना है की जो सही है वो करो. आपल्याला पण रिक्वेस्ट आहे, मी तुमच्या विरोधात नाही. माझं एकच म्हणणं आहे की माझ्या या मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे. दुसऱ्या गुन्हे जी काय जी आता गुन्हे झाले त्याचा सुद्धा खोलात जाऊन तपास झाला पाहिजे. त्याला कुठेही पोलीस त्याचं रिलेटेड कुठं आहे, कनेक्शन रिलेटेड काय. आता इथं काय बोलतो समजा तुमच्या इथली अभी कुछ बात हो गई, यहाँ यहाँ एखादा गुन्हा दर्ज हो रहा तो दूसरे मिनट में दूसरे को फोन जाता है, फोन करता है, क्यों बाहर फोन करते हैं? अभी जिस दिन गुना एक कौन सा एफ I R launch कर दिया था, अभी कैसा कैसा किया, अभी पूछो इनको कैसा किया.
बाप्पा, ते आरोपी तर पकडले नाहीत, पण त्या दिवशी रास्ता केलता, रा, रास्ता रोको केलता का? शंभर ते दीडशे जणांवर गुन्हे दाखल झाले आपल्या पोरांनी.
और एक और दूसरी एक गोष्ट है, त्या जो रस्ता रोको उस दिन हुआ और उधर तो सबने बंद बंद कर दिया, तो उसी के दिन ठीक है गुन्हे दाखिल कर दिया, अभी आज छोड़ दो. लेकिन ये चीज है साहब की उस दिन जिसने एस टी जलाई उसमें लोग जाके देखो कौन है, मेरे लोगों को मारते तुम. अरे वो तो जानबूझ के जिन्होंने मर्डर किया वही लोग हैं,
जलाने बाहेर दिसतो.
उन्होंने जानबूझ के एस टी जलाते हैं और हमारे लोगों को अटक करते हैं. तुम्ही तपास घ्या कोणी लोकांनी एस टी जाळली, मग तुम्ही ह्या लोकांवर गुन्हा का केले माझं?
गुन्हे मागे घ्यायला सांगा. बाप्पा, गुन्हे मागे घ्यायला सांगा त्यांचे.
एक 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 मिनिट थांबा ना, का केले, काय झालं होतं?
काय झालं होतं ज्यावेळेस
अहो, एक एक गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरतेत लोक. तुम्ही जी जर खरे असले तर खरे, नाही तर कुठे वापस घ्या. म्हणजे म्हणजे माझी विनंती आहे आपल्याला, रिक्वेस्ट है सब अगर झूठ है ना तो
नाही नाही.
उसका फैक्ट बेस देखना, उसमें फैक्ट क्या है, एकदम टोटल फैक्ट बेस होना चाहिए सब कुछ।
हाँ सर, उसी में जिस दिन जलाई ना गाड़ी, वो जला जो जला के देख रहा है वीडियो उसका, उसमें कोई जो लड़के दिखते हैं वो कैसे टाइप के, कौन सा इसमें से अजमेशन आता कि ये कौन है.
ये लोग बैठे वाले शिवाजी चौक में, गाड़ी जलती उधर. अरे हम कैसे जलाई, किसी ने जलाई, जानबूझ के जलाई. ये लोगों का ध्यान उधर जाना और हम मीडिया को उतना आ रहा है कि यहाँ गड़बड़ हो रही है और इसको गाड़ी जला रहे हैं, वो तो गवर्नमेंट की नासधूस कर रहे, गवर्नमेंट की प्रॉपर्टी. यही इधर एक राजनीति है जी, ये गलत है.
देखो सर, I assure you, जो भी किया जाएगा फैक्ट बेस किया जाएगा, टोटल हंड्रेड परसेंट.
नहीं, ये ये इसका मुझे कंप्लीटली चेक करो आप, किसी ने जलाई गाड़ी, क्योंकि ये बहुत जरूरी है.
ठीक है सर.
इस पे आपको पता है, ये हर चीज आपको पता है. अभी सी डी आर इनके सी डी आर इनका निकालो खुद का और खुद इन्होंने देंगे. तुम्ही पण तु- आपला जर तुम्हाला सगळे तो ह्याच्यात तुमचं खूप म्हणजे सलोटबाज अधिकारी आहात तुम्ही. तुम्ही जर करा, तुम्ही खरं करा, काय करायचं, काय होऊ द्या, काय होत नाही.
आम्ही पहिल्यापासून घाबरतो. किती प्रेशर येऊ द्या, काही.
त्याच्यावर नाही एवढं सर, पण माझं.